बाई हात हातांनी दूध काढू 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 पार हातांना सूज आली बाई. वाताचा अपकार चालू झाला. जीवाला वाटू राहिली एक गडी ठेवावा. चार दोन लोकांना सांगून पाहिलं का गडी द्या गडी द्या, एखादा पा कोणाला तरी विचारून रिकामटे हिंडतीन लोक, पारावर बसतीन याच त्याचा उद्योग करीत. पण येणार नाही बाई नाईन्टी मारून येणार नाही का चला बा दोन रुपये मिळतील आपल्या का गजराबाई का, पण नाही येणार लोक. मला का बरं एवढं नडून पाहत्या काय माहिती. गजराबाई कोणाच्या हातावर चढत नाही ना, त्याच्यामुळं काय डोकंच काम करीना बाई.
गजराबाई आपणच आहे का?
हा हा कोणा पाठवलं
त्या नवऱ्यानं.
का आला?
आणि तो काय काम आहे ना म्हणून
हा मला गडी लागतो ना गाई पिळायला.
मग ठेव ना मला तुला, मला घरी ठेवून तू
हा ठेवून घेऊ आणि मानावऱ्याला का कुठं पांजर पोळ्यात भरती करू का?
तुझ्या नवऱ्याच पाठवलं म्हणजे पांजर पळत का?
आता तो तर काही कामाचाच नाही, मग त्यांनी का पाठवलंय ठेवायसाठी? म्हणजे मग मला काय माणूस ठेवायचा आहे का?
नवरा कामाचा नाही का?
तो काही कामाचा नाही.
मग तो तेव्हा पाहिला होता का?
तो कामाचा असतो तर गावाच्या काल माव नजरा राहिल्या असत्या. अहो माय गाई झाल्या जास्त आणि तो नवरा तर काही कामाचा नाही, त्याची सकाळ रात्रीचीच उतरेल नाही राहत.
हा
तो जेव्हा उतारा घेईन तेव्हा तो त्याच्या पाया उभा राहीन.
म्हणजे म्हणजे पेतो का तू?
लय पितो बाई.
मग पेलं तर काय त्याला करता येत नसेल मग.
काहीच नाही काहीच नाही त्याला काय हो, त्याच काय खरंय काय नो.
हा आहे तसं नाही काय?
हम्म त्याचा असून नसून आपल्याला काय उपयोग हो. गाई घेतले जास्त, गाई पिळता येईना मला, ती असा वाताचा अपकार चालू झाला.
नाही जर मला जर ठेवलं ना मी काढे तुमचं दूध.
हा माझं नाही काढायचं, गाईंचं काढायचंय.
हा गायचंच ना गायचं.
हा माझं नाही काढायचं.
हा मला सवय दूध काढायची.
माझं काय आता, माझं काय निघणार आहे, मी खाटी.
हा.
हा
मला सवय दूध काढायचं.
हा ना तुम्ही चांगले तुमच्या हाताने गाई म्हशी पिळेल असतील आहे ना, चांगले चांगले मॉडेल.
लई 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 मी हम्म मॉडेल नाही जनावर.
बरं बरं मग आज जनावर बी मॉडेल मॉडेलिंग राहते ना बाई. तुम्ही गेले कधी मार्केटला?
मा- मला आहे ना
रेबनी बिबनी बांधून मस्त गुलाल बिलाल टाकून इंडा ते बी मग.
मा- मला तर लय बाहेर ठेवलं होतं.
हा ना गाई पिळायला.
हम्म.
बरं बरं.
ज्या ज्या बाया गेलो त्या बाया खुशच करून आलो मी.
मग आता का बरं या अशी हिंडायची पाळी आली?
कोणी मी काय रिकाम आहे का? तुझ्या नवऱ्यानं पाठवलंय मला.
हा हा ना याच्या अगोदर कोणाक होते का आम्हाला?
हा हिच्या ठकी ग ठकी.
हा ना तिचे चांगले पिळले का?
हा ठकी ग जाऊ मी चार चार पाच वर्ष होतो.
हा ना
ठकी मला अजून काही सोडित नाही.
हा
पण तिचं माझं खटाकले जर आता घेणं देण्यावरून त्याच्यामुळं नको ती मला.
हा पण पण तिचे चांगले पिळले ना जनावर?
लय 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 पिळे लय पिळे सात आठ वर्ष पिळली ठकी.
हा ना मग काय द्यायची ती तुम्हाला, वर्षांनी द्यायची का महिन्यानी द्यायची, कसं होतं?
नाही नाही ते द्यायला तिची कसं नव्हती द्यायला मला ती तीन टाइम करून द्यायची आणि व्यवस्थित होतं सगळं
हा हा तीन टाइम करून द्यायची म्हणजे काय, स्वयंपाक करून द्यायची असं?
जेवण. कधी मला तिने सगळं लय मजा होती, लय मजा होती.
म्हणजे खायची प्यायची तुमची मज्जा होती बा. पण आपल्याकडे काय खायची प्यायचीच मज्जा होईन फक्त, आणि पिळाय वारी मी देणार काहीच नाही.
मग मी का काय नाही पोटो काम करू का काय?
मग तो आता दुसरं काय काम सांगू तुम्हाला?
नाही, मला नाही परवडत मी.
नाही मग मला बी नाही परवडायचं ना असं. असं कुठं राहतं का?
हं?
महिनाभराने काही सांगितलं काय देईन का नाही देणार?
हा, ते म्हणा तू घरी जाय म्हणा, मालकी नाही ते तुला नाहीच म्हणणार नाही म्हणा.
हं. मी तर नाही कोणालाच म्हणत नाही हो. आता मी आडेले, मला गरजच आहे माणसाची.
हा हा हा. तुझ्या नवऱ्याचं नाव होत नाही म्हणून तू लढेल.
त्याचं काय खरंय हो, त्याचं काढूच नका बाई. त्याचा विषय काढला का मला चक्करच येऊन जाते.
हा का?
त्याचं काहीच काढू नका. ते काही कामाचं जर असतं तर मला काला माणूस ठेवायची पाळी आली असती. आतापर्यंत कमीत कमी दहा पंधरा बॉट होऊन झाले.
एका नाही नाही एकानं काय झालं नाही.
नाही हो बाई नाही, काय सांगू तुम्हाला, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. आपल्या अशीच वाऱ्या वरात राहिली तुम्हाला सांगते.
अवघडच झालं तेव्हा ना.
मग काय
नाही, तो जर मला ठेवलं ना तो काम फत्तेच करीन मी.
हा हा ना.
कामाचं नाही काय करत.
पण मग काय दोन दिवस राहशान आणि दोन दिवस घ्याशान पिळायची मजा करून आणि मग परत खाणं पिणं सगळं हे करून आणि मग परत दुसऱ्या दिवशी जाशान निघून.
तुला तू तुला कटाळा व्यवस्थित मी जाणार नाही तुला फार कटाळा आणीन मी.
हा ना. नाही नाही एवढा कटाळा येऊच मी बी कोणाला एवढा लोड नाही देत.
नाही का?
नाही नाही आणि मी घेत नाही लोड.
हम्म.
पण मग तुम्ही जरा व्यवस्थित शिर नाही तर मानावर एक पट पितो, त्याचीच बारा बाजूच तर उतरत नाही. आणि तू बी त्याला जोडीदार जर बारा बाजूच तर वर जर गोरत राहिला भाऊ तर मग ते जनावर पिळ मलाच पिळावं लागतं, मग तुला ठेवून करू काय?
नाही, मी ना दारू बिरू नाही पित.
हा मग ते चांगलं बाबा, नाही तर उराला उरसुळ काय करू तुला ठेवून कामाना काजाचं.
फक्त मी गांजावर गांजा ओढतो कधी मध्ये.
गांजा बाय बाय आता तमाशा एक झाला घरात बेवडा आणि तुला ठुलं म्हणजे तू झाला गांजाड्या.
हम्म. दारू दारू नाही पित. बरं मी काय होते ते जाऊ दे मारती.
हा
घ्या घ्यायचं बोल बरं.
देईन ना मग मी तुला बाबा व्यवस्थित शिर देईन ना.
मला रोज करायला लागणार आहे, सोपं नाही एवढं.
मग आता हाय, मग आता मी नाही रोज करीते, मी रोज करीते.
हा? मग तुझ्या नवऱ्याचं मला करायचं आता.
आता मानवऱ्याच्या वारचं तुम्हाला करायचंय इथपर्यंत ठीक आहे, पण मग द्यायचं घ्यायचं व्यवस्थित बोला, मला झेपलं पाहिजे.
मला रेटलं पाहिजे.
मग तुम्हाला रेटलं पाहिजे, मला झेपलं पाहिजे, जमलं पाहिजे ना.
बरं बोल. बर बोल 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 तू बोल, किती देते मला?
मला असं वाटतं बाई तुम्हाला खाऊन पिऊन दोन हजार रुपये महिना दे.
काय तुझ्या तोंडाला हाड आहे का? दोन हजाराचा माणूस आहे का मी?
मग
ठकी मला पाच पाच हजार घ्यायचे महिन्याला.
आता ठकीचा डबल बिझनेस चालू आता. तिच्या काय घराला दोन दरवाजे, मला नाही दोन दोन दरवाजे भाऊ. तिचा नवरा काय आहे तसा नाहीच आहे घरामध्ये.
तुझ्या नवऱ्यासारखाच ना तो.
नाही त्याला नाईन्टी दिली का एकदा तो त्याच्या कामाला बसून राहायचं लिंबाच्या झाडाखाली, पुढून माणसं ये त्याच्या मागच्या दरवाजाना काढून दे तिचे. तिचा डबल बिझनेस होता, मान तिचं नाही लागणार भाऊ.
हा नाही ते म्हणलं तिथे खरे मात्र.
हा मग
मी निरपद्यालाच मी होतो.
हा मग गिराईक नसलं तरी तुम्ही वळत्या द्यायला जात असतील, गिराईक वळून आणत असतील, मग त्याचा पगार तुम्हाला होता, खास पिळाईचा पगार नव्हता तुम्हाला.
<laughs>
मग नाही आपलं तसं नाहीये, सिंगलच आपला सिंगल बिझनेस आहे.
तो नाही तसं बिझनेस, सिंगल बिझनेस आहे.
टाका चारा काढा दारा.
आपलं असं आहे, हे असे धंदे नाही आपल्याला जमणार.
बरं.
मग त्याच्यामुळे व्यवस्थितशीर जर तुम्ही राहणार असले, करणार असेल तुमचं समजून, तर भले तुम्हाला रात्रीचं वाटलं जीवाला तर मी तुम्हाला एक गालास दूध देत जाईन.
बरं जाम. बरं किती बरं झालं जागा तिला तू
दोन तीन ती- तीनच बार, सकाळी एकदा अं, पाजून झाले का मग परत दुपारच्या टायमाला एकदा आणि एकदा डायरेक्ट संध्याकाळी पाजायच्या टायमाला.
मध्ये आधी मध्ये हम्म, झोपून घ्यायचं मग.
नाही, आधी मध्ये तुम्हाला किती इंटरेस्ट आला तरी नाही घालायचं, झोपून घ्यायचं निवांत.
फक्त तिथं टाइम तीन टाइम.
हा, पण मग रात्री तुम्हाला जागरण करावं लागेल बाई.
का आला?
आणि मग या थोडासा जरी आवाज झाला तर उठून पाहावा लागेल काय आहे काय नाही, कोण आलं कोण गेलं, मग जनावर काय नाही बिचकलं, काय झालं काय नाही, तुम्हाला पाहणं गरजेचं आहे ना.
कोण आलं कोण गेलं. चालेल ना. नाही आपण दोघं झोपले तिथे राहू ना.
कोण आणि मा बेवडा काय करू आपण गोट्यात झोपायला जाऊन मा बेवडा इडं काय करेल?
गोठ्या मला एकट्याला झोपीन का तिथे?
मग तुला जोडीदार मी
मग लांब झोप पण मग जोडदार आहे मला असं.
आणि ठकी तो संग झोपायला यायची.
हा हा.
हा ना, तिचा बिझनेस चांगला होता ना भाऊ.
ठेकी नाही ठेकी मला सोडून कधी झोपलीच नाही.
नाही नाही नाही.
त्या बाई ठेकीचा फोन आला.
हा ना बाई,
हा. हा.
बरं आहे बाई. आता इकडं कामाला राहिल्यावर बी ती ठक्कीचा फोन येतच राहीन का?
नाही नाही तिचा फोन मी आता मध्ये टाकून देईन.
ये बाबा, मा का आल्यावर मग माच काम करायचं.
तो परफेक्ट काम करणार पर परफेक्ट परफेक्ट.
हा, ठक्कीचा आणि बक्की बक्कीचा परत फोन नाही आला पाहिजे, नाही तर
मी जर काम करायला लागलो ना तर तू खुश होशील खुश. मस्त मस्त गडी ठेवली पण याच्यासारखा कामाला माणूस भेटणार.
काच काय हो, आतापर्यंत दहा पंधरा ठेवून झाले पण एकानं मला खुश नाही केलं.
मी करतो ना खुश.
ते व्हायचे खुश पण मला काय खुशच नाही केलं बाई.
नाही नाही मी नाही खुश झालो तर चालेल पण मी तुला खुशच करेन.
हा ना, हा बाई, त्याच्यामुळे तुमच्या मांड्या एवढ्या बारीक झाल्या काय काय ना बाई.
हा. हम्म, कामच तसं आहे आपलं बेकार. नाही नाही कष्टाच्या कबाडी आपण.
हा ना,
हा. कष्ट कष्ट लागत आपलं कष्ट.
बरोबर आहे. तुम तुम्ही पायाचा जास्त व्यायाम करता पायाचा,
हा मग जॉब करायला लागतो ना.
हाय ना, त्याच्यामुळेच तुमच्यावाली ही ग- गंमत झाली बाई.
हा. पाय गुडघ्या कसली.
गुडघे घसले म्हणजे ते गांजाच्या नादात तुम्ही भिडा ना हो, मग गांजाच्या ना
हा हा हा. त्याच्यामुळं
का वहिनी काढलं का?
काय नाही बाई बसले. अहो काढलं नाही आज काच काय माझ्यावाला आहे ना हाताला या असा भाताचा अपकार चालू झाला भाऊजी.
हं.
मग चाललं होतं मायवाला, म्हणलं एखादा माणूसच ठेवून घ्यावा.
अच्छा, हा मग हा माणूस आणला का?
मग काय तुम्हाला तर माहित तुमचा भाऊ काहीच कामाचा नाहीये.
हा ते हाय नाही, माणूस जोरात दिसतो.
जोरात म्हणजे त्यांनी दोन चार बायांचं चांगलं काम करेल.
हा ना,
हा
बरं वहिनी, अहो मी दूध नेलं ना ते काल, अहो, असं घट्ट दूध, असं घट्ट दूध, लय घट्ट वहिनीच दूध, लय घट्ट, एवढं एवढं टाकलं ते चार रंगून गेला ना.
हम्म हम्म आपलं दूध दूधच गट आहे. मग आपल्या आपल्या दुधाच्या बाबतीमध्ये पुऱ्या गावात कोणी हात धरणार नाही.
हा
पुऱ्या गावात कुणी हात नाही धरणार आपल्या
नाही.
साडू येईल होता, साडू मला म्हणे हे दूध कोणत्या कोणी कोण आणलं?
दुधाचा.
मी सांगितलं वहिनीचं नाव, मला यायचंच आहे म्हणे. अरे बाबा म्हणलं पुढे येतो.
म्हणजे तुम्ही साडूला सुद्धा माझं दूध पाजलं का?
साडू दूध पाहिलं.
पाय आपल्या दुधावर तब्येत पा, आपल्या दुधावर.
हा पाहिलं का, लय खुश झाला, असा असा खुश झाला, असा खुश झाला ना, म्हणे दुधावालीच दाखव म्हणे.
हा मग
हा.
म्हणलं तू जायचं इकडं राहून रिकामटा मेवणीची वहिनी.
आपण रस्त्याने चाललं तरी कुणी बी म्हणतं गजराबाईचं दूध एक नंबर.
नाही, गाजराबाई एक नंबर आहे.
मग हा
नाही मी ऐकलं होतं, पण काल म्हणले एकदा अनुभव घेऊन पावा. चालेल जाऊ दूध पेलो आणि डायरेक्ट सुस्ती आली हो.
अनुभव,
आता त्याला खुश व्हायचा, गाजराबाईना मला ठेवले आता.
हा हा
हा हा
आपला अनुभव म्हणजे पुऱ्या गावामध्ये आपलं दूध आहे
हा
हा मग
फेमस. मग हे एवढले पैलवान काच्या तू कोणाच्या याच्यावर झाले? आपल्या दुधावर.
मग ते बस साडू मला काय म्हणलं माहिती
हम्म
लय दूध प्याच्या गाजराबाईचे लोक,
लय दूध, लय
मग
लय लय
लय लय लय दूध.
आपलं दूधच तसं आहे.
लय दूध प्याचे. हा हा.
हा
नाही पण मी आता ना रोज सकाळ संध्याकाळी येत जाईल दूध प्यायला.
हम्म? हा का?
हा नाही इथं गरम गरम काढून प्यायचं जाईल, गरम गरम काढून प्यायचं इथली तर.
हा तुला
मग
हा
डायरेक्ट तोंड लावायचं कळशीला.
हा, नाही बादलीत काढते ना, का कशीच काढते?
बादलीत बादलीत बादलीत
मी डायरेक्ट बादलीत तोंड लावेल.
चला
भले माझ्यासाठी थोडं सेपरेट काढून ठेवायचं एवढं एवढं. मग कसं ताजं ताजं पेलं ना, अहो टेन्शन नाही ना
एकाच बाजूनी बादली भरती.
बाबा बाबा.
हा दुधाच्या बाबतीत नुसती दूधगंगा आहे गजराबाई म्हणजे दूधगंगा.
हम्म. अहो आणि थोडंसं दूध असं खाली जमिनीवर पडलं ना, अहो, एवढं एवढं सारखं ना पुढे एवढं घट्ट दूध आटा नसते.
मग गजराबाईचं मार्केट म्हणलं फक्त दुधामुळं.
हा
तुम्ही काय समजले? त्याच्यामुळे तर मी तुम्हाला पगार कमी म्हणले.
लय अवघड आहे,
खाऊन पिऊन तुम्ही जर व्यवस्थित पिळीत असले, देण देऊन आपलं समजून.
हा
लय मोठी कास
हा ना पाहून आले का?
हा मग
गायची.
हा मग जाऊन आले का?
आपली कासच तशी,
चक्कर मारून आले बाबा ठेवायला.
सोप्या गोष्टी नाहीये.
आता तर मी तर म्हणतो तुम्ही जर मशीन लावलं ना मशीन
हम्म.
हा हा
धुवायला तर रकडच नाही काय मशीन नाही काय.
मग मशीन घेतल्या भाऊ तुला का इड
नाही मशीन तिकडे हलवायला, मशीन हलवायला लागल ना मग.
पण मग ते मशीन मशीन जोडायचं माणूस पाहिजे का नाही?
म्हणजे काय फक्त चारा पाणी करायला मशीन जोडायला माणूस.
पाय मग मला पगार कमी आहे मशीन असतं तर मशीन नसतं तर
हा
मशीनने नाही बाबा, हाताने जर पिळीत असला तर ये बाबा.
पण मी पैसे कमी नाही घ्यायला पण कारण मला घाम पडतो पिळावं लागणार आहे.
हम्म भाऊ भिडल्यावर घाम निघणारच आहे.
बरं चला ना मग. मी काय म्हणतो तुमचंच कवर आहे, चालेल वहिनी चला मग दूध काढून घेतो मी थोडंसं वहिनीकडून, म्हणजे ताजं ताजं का कारण कसं आहे आपल्या डोळ्यासमोर जर काढलं ना मग बायको घरी येशील, तुम्ही समोर काढलं का पाणी कधी आपलं.
हा चालेल, चला मग मी बी देते तुम्हाला. मग काय करशान बोला, येते का आजपासूनच तुम्ही?
आजपासूनच पिळवतो मी.
जेवण बिवण केलंय का?
नाही दे दे ना करून मला
आणि चला मग घरात चला.
वहिनी विचारून घ्या बरं का, काय काय गड्याचं कसं राहत त्यांना तीन टाइम लागत, सकाळ
नाही नाही तीन टाइम
दोन्ही का
दुपार संध्याकाळ.
तीन टाइम काय मोकळी नाही भाऊ, मी काय तुझी बायको नाही, दोन टाइम करून देईन.
हा सकाळ संध्याकाळ
पण सकाळ संध्याकाळ पण चांगलं निभार करून दे.
हा ते टेन्शन नका घेऊ तुम्ही.
चांगलं मागून पुढून रेटून हाणायचं.
हा तुम्ही नाराज नाही होणार आवरा.
मग मला तेच लागत आहे.
चला मग घरामध्ये चला, तुम्हाला देते दूध काढून.
दोन पैसे हो दोन पैसे कमी व्हायला हिची निची दिवाला पाहिजे, हिची हिची
हा हा बरोबर.
बरोबर आहे, हा खरी
निची दिवाली पाहिजे.
मग त्यासाठी तर माणूस
बात आहे.
हा मग
फिरत इकडे तिकडे.
नाही त्याची निश्चिती होईन ना, होईन
हा
हा होय मग बाकीचं काय लागत आपल्याला?
होईन मग त्याची निश्चिती होईन मग असं थोडी.
चला वहिनी चला मग पटकन चला वहिनी.
चला मग तुम्हाला देते दूध काढून पटकन आणि तुम्हाला देते करून.
चला ये बाबा.